News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 Networkवर.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको, हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. मजकुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अरे घडवून दाखवू आम्ही जे कोणास कधी जमले ना. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
काया पालट कोकणचा ह्या आम्ही करुणी दावू, मराठवाड्या हिरवा शालू आम्ही नेसवून दावू.
अरे लचके तोडून पश्चिम घाटा ज्यांनी हो निंदिले, धूळ चारुनी त्यांना पुन्हा सोने पिकवून दावू. विदर्भ आमची शान असे अनुमान असे हो आमची, कशी छाटुनी देऊ आम्ही प्राणपणाला लावू. जळगाव असे हो आमचे जितके, बेळगाव ही तितके.
एकमुखाने महाराष्ट्राचे गीत मराठी गाऊ,
गीत मराठी गाऊ आम्ही, गीत मराठी गाऊ. अरे आठवा बॉम्बेचे ह्या मुंबई आम्हीच हो केले ना. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
अरविंदसावंतयांच्या प्रचारार्थ आज वरळीमध्ये आदित्य ठाकरे दाखल झालेले आहेत. आपण आदित्य ठाकरे यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सर, आज तुम्ही वरळीत दाखल झालेले आहात, अरविंद सावंत यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी.
नक्कीच आमच्या मतदारसंघाचे खासदार आहेत, 10 वर्ष काम केलेलं त्यांनी आणि तेच काम आपल्या लोकांमध्ये दिसते. लोक ज्या प्रतिसाद देत आहेत, स्वागत करत आहेत, चांगला प्रतिसाद आहे.
गद्दारांच्या नाकावर टिचून कुठेतरी आज शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष पुन्हा एकदा खासदारकीसाठी उभा राहिलेला याबद्दल काय?
नक्कीच, आणि दिल्लीकडे जाणार. आज आपण पाहतोय गद्दार एका बाजूला, भाजप जे महाराष्ट्र द्वेषतात ते देखील आम्हाला रोखण्याचा प्रयत्न करत आहेत, पण महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्र दिल्ली कब्जा करणारच. मला वाटतं आपण मतदान करत असताना महाराष्ट्र हिताचा विचार करा. एक पक्ष असा आहे भाजप, ज्याला महाराष्ट्र संपवायचं आहे, मुंबई संपवायचं आहे, मुंबईचं महत्त्व कमी करायचं आहे. दुसऱ्या बाजूला आपण सगळेच महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्र हिताचं बोलत आहोत, इथे उद्योगधंदे आणण्याचा प्रयत्न करत आहोत आणि म्हणून मतदान जे होईल ते महाविकास आघाडीला होईल ही मला खात्री आहे.